सर्वजण माझ्याबरोबर जोरदार म्हणा, भारतीय जनता पार्टीचा. आजचे बाया वगैरे म्हणत नाहीयेत. भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे. नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो. देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो. बिहार तो झांकी है, अब महाराष्ट्र बाकी है. आजच्या या अत्यंत जोरदार अशा फॉर्म भरण्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले जिल्ह्याचे माजी अध्यक्ष, मार्केट कमिटीचे चेअरमन नारायण भाऊसाहेब, ज्यांच्या निरीक्षणाखाली निवडणूक होणारे असे श्री माजी श्री आमदार राम भदाणे, सह आमच्या प्रभारी डॉक्टर माधवीताई बोरसे, आमचे कोऑर्डिनेटर श्री DS Girase, जिल्ह्याचे सरचिटणीस आणि ज्यांची नगराध्यक्षासाठी उमेदवारी जाहीर झाली अशा नगराध्यक्षाच्या उमेदवार रजनीताई वानखेडेजी, उपस्थित असलेले नगरसेवकाचे सर्व उमेदवार, थोडे गुलदस्त्यात आहेत सगळेच तोलामोलाचे मान्यवर श्री वानखेडेजी, मनोहर भाऊसाहेब, दीपक देसले, उल्हासजी, सगळेच आमचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष आमचे माळी साहेब, सगळेच तोलामोलाचे मान्यवर. शिंदखेडा शहरामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जबरदस्त विकास झाला आणि विकासाच्या माध्यमातून आज शिंदखेडा शहर, पूर्वी आमचं शिंदखेडा गाव होतं, आता आमचं सुंदर शिंदखेडा शहर होतंय आणि पुढच्या काळामध्ये स्मार्ट सिटी शिंदखेडा म्हणून आपल्या शिंदखेड्याची ओळख होणार आहे. 26 कोटी रुपयाची पाण्याची योजना मागची मंजूर झाली, 23 कोटी आता झाली, त्याचं काम चालू झालंय. अंडरग्राऊंडची गटारची जवळपास 90 कोटी रुपयाची योजना ही मंजुरीसाठी गेलेली आहे. नगरपालिकेची नवीन अद्ययावत बिल्डिंग, तिला जागा मिळत नव्हती, पण मंत्री झाल्यामुळे आता कुठली बी सरकारी जागा मिळून आपण तिथे काम करणार आहे.
आणि या टोकपासून तर त्या टोकापर्यंत चारी बाजूनी शिंदखेडा शहराचा सर्वांगीण विकास झालेला आहे. आणि शिंदखेड्याची जनता ही अत्यंत जागरूक आहे, समजदार आहे आणि चांगली आहे. त्यामुळे त्यांचा वाढता पाठिंबा तो आपल्याला मिळतोय. तुमचा आमदार म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा पालकमंत्री म्हणून बरेच लोकांनी सांगितलं की जयकुमार भाऊ ज्याला उमेदवारी देतील त्याला पाठिंबा आम्ही देऊ. हा विश्वास तुम्ही व्यक्त केल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कोणी उमेदवार राहिलं तुम्ही चिंता करू नका, कारण बरेच वेळा याला दिलं पाहिजे होतं आणि याला नाही त्याला दिलं पाहिजे. आता जागा 17च आहे आणि उमेदवार इच्छुक 100 आहे, तर कोणतरी 17ला मिळेल, कोणाला तरी थांबावं लागेल. चांगला आणि मेरिट जरी असेल तरी काही राजकीय गणितामध्ये थांबावं जरी लागलं तरी मना नाराज होऊ नका. मी बसलो आहे, मी तुमचा भाऊ आहे, तुम्हाला त्याच्यापेक्षाही मोठमोठ्या पदावर मी बसवल्याशिवाय राहणार नाही, हेही मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि म्हणून बऱ्याच वेळा उमेदवार आमच्या पसंतीचा नाही, फलाना आहे, तिमका आहे, तो सोडून द्या. शिंदखेडा शहराच्या विकासाची जबाबदारी ही भाऊ म्हणून जयकुमार रावल घेतोय, हे सुद्धा मला नम्रपणे सांगायचंय. आणि 5 वर्षानंतर या शहराला पाहायला लोक येतील असं सुंदर आमचं शिंदखेडा शहर होतं. हायवे, 4 लेन, मुंबईला जाणारी रेल्वे, या सगळ्या गोष्टी आम्हाला करतोय. पुढच्या काळामध्ये राजपथ जसं बनलंय तसं राजपथ इथे बनवू आणि शिरपूरच्या धर्तीवर या शिंदखेड्याचा विकास आम्ही करणार आहे. आपण सगळे लोक साथ देणारे लोक आहेत, अनेक लोक आपले जवळचे आहेत आणि यांच्या माध्यमातून सगळा विकास होणार आहे. आपण सगळेजण मिळून एकजुटीने, एक दिलाने या माझ्या गावासाठी, माझ्या सामान्य लोकांसाठी, जे आमच्या मायमाऊली त्यांच्या पाण्याच्या प्रश्नासाठी, या सगळ्या विकासासाठी सगळे एकत्रित येऊया आणि निवडणूक 17च्या 17 आणि एक 18वा नगराध्यक्ष 18च्या 18 कमळाच्या निशाणीवर निवडून आणा. एकदा का तुम्ही उमेदवारी दाखल केली, आज प्रचाराला लागा. लोक.